नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या YouTube channel Something New with राजश्रीमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी 15 ऑगस्ट निमित्त 10 ओळींचे अतिशय सुंदर भाषण घेऊन आले आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, माझे नाव राजश्री आहे. आपल्या सर्वांना माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण येथे आपला स्वातंत्र्यदिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. दरवर्षी 15 ऑगस्ट हा दिवस संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. हा दिवस आपल्यासाठी खूपच खास आहे. आजच्याच दिवशी म्हणजे 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. पण हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालं नाही. यासाठी असंख्य वीरांनी हसत हसत प्राणांचं बलिदान दिलं. आज आपण घेतो तो प्रत्येक मोकळा श्वास त्यांच्यामुळेच आहे. त्यामुळे आपण नेहमीच त्यांचे ऋणी असले पाहिजे. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपविते. जय हिंद, जय भारत, धन्यवाद. Thank you. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा व यासारखे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, यासारखे इतर भरपूर प्रकारचे भाषणं आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत. त्यामुळे या चॅनलच्या प्लेलिस्टला एकदा नक्की भेट द्या.